jaybhavani jayshivray. Shivjanmotsav 2025 जवळ येतोय. सर्वत्र जय्यत तयारी सुरू आहे. ह्या वर्षी शिवछत्रपतींना या भूमीवर अवतरून 395 वर्ष पूर्ण होत आहे. स्वातंत्र्यवीर savarkar म्हणतात, सूर्य mavla तरी काही क्षण त्याचा प्रकाश राहतो, परंतु शिवछत्रपती हे हिंदुस्थानाचे असे सूर्य आहेत की त्यांना देह त्यागून शतवर्षांचा कालावधी झाला, परंतु अजूनही त्यांचा प्रकाश कायम आहे. शिवछत्रपती एक व्यक्ती नाही, हा एक विचार आहे, परंतु हा विचार नेहमी जिवंत राहिला पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा.
की कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिली.
वा.
शिवाजी महाराजांना औरंगजेबच्या हातावर तुरी दिली.
का दिल त्या?
कारण महाराष्ट्रात तुरी जादा जाते.
वा वा वा. कोणी कोणाच्या हातात तुरी दिल त्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिली.
कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या?
औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवला, मला तुरी लागते. शिवाजी महाराजने औरंगजेबच्या हातावर तुरी दिली.
का?
महाराष्ट्राच्या हातावर तुरी झाली
म्हणून तिकडं विकायला नेलं काय ना?
औरंगजेबला चांगलं वरण आवडत होतं, वरण आवडत होतं म्हणून तुरी.
बघणाऱ्यांपैकी अनेकांना हसू येत असेल, परंतु ही लाजीरवाणी परिस्थिती आहे. ही दशा फक्त शाळेपर्यंत मर्यादित नसून ही संपूर्ण महाराष्ट्रभर अशीच दशा आहे. आता हा व्हिडिओ बघा.
तर ते पेपर माझ्याकडे जमा झालेले, त्यावरती 10च्या 10 प्रश्नाचे जवळपास बरोबर उत्तर सगळ्यांनी दिलेले. त्यावरती पहिला प्रश्न आहे, पुष्पराजचे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्याचे नाव सांगा. श्रीवल्लीचे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचे नाव. पुष्पा वन इसका पटाखे आवडते की पितळीले हे भिंता. पुष्पाचा सर्वात लोकप्रिय डायलॉग मैं झुकेगा नहीं. पुष्पाला राग आल्यावर काय होतं? एक हातावरती जातो. पुष्पा आणि श्रीवल्ली यामध्ये तुमचं आवडतं पात्र? इथं श्रीवल्ली लिहिलंय. अफजल खानवर किती तारखेला झाला? परत एकदा, अफजल खानवर किती तारखेला झाला? ठीक आहे, पुढचा प्रश्न, Chhatrapati संभाजी महाराजांचा राज्याभिषेक किती तारखेला झाला? शिवछत्रपतींचा राज्याभिषेक वयाच्या कितव्या वर्षी झाला? सामूहिक चुकीचं उत्तर आहे सामूहिक.
शिवछत्रपतींचे विचार हे मुलांपर्यंत पोचवावे आणि त्यांचे अनुकरण व्हावे यासाठी Ashtapailu Raja Shivchhatrapati संघाने बऱ्याच शाळांमध्ये कार्यशाळा आयोजित केल्या, परंतु सर्वत्र हीच भयावह, अक्षरशः भयावह परिस्थिती नजरेस आली. मागील वर्षी Ashtapailu Raja Shivchhatrapati संघाने shivjanmotsav निमित्ताने प्रश्नमंजुषा स्पर्धा घेतली. त्या स्पर्धेचे हे पेपर बघा. यातले उत्तर आणि मुलांनी मिळवलेले गुण बघून निशब्द व्हाल. परंतु याला जबाबदार ही मुलं नाही, यात यांची काहीच चूक नाही. हे तर फक्त त्याच दिशेने चालले ज्या दिशेने हा समाज जाताना दिसतोय.
सोशल मीडियाच्या आधुनिक जगात व्ह्यूज, लाईक्स आणि फॉलोज हेच सर्वस्व असा या अज्ञात मुलांचा समज असतो आणि म्हणूनच हे समाजातील काही निवडक रील स्टार व्यक्तिमत्वांचे अनुकरण करतात.
काही लोक बोलतात गाई तुमची आई आहे तर बैल तुमचा बाप आहे का? अरे हा हाय बैल आमचा बाप, कारण दूध देणाऱ्या गाईला आम्ही आमच्या आईचा दर्जा देतो आणि महादेवाच्या नंदीला आम्ही आमचा बापच मानतो. हाय बैल आमचा बाप. आणायचा का उडायला तुमच्यावर? हा, आणि सगळ्यांना माहिती आहे बैल कधी एकटा येत नसतो, हा जोडीने येतो, तो पण नांगरा सकट.
आता कुत्रा आपल्याला चावलं म्हणून काय लगेचच आपण त्याला चावत नसतो. तसेच काही जिहादी कुत्री hindu धर्माबद्दल, गोमातेबद्दल अपशब्द भुंकतच असतात. त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी दिवस रात्र डोळ्यात तेल घालून घरपरिवार विसरून जीवाशी खेळ करत gorakshak गोवंश तस्करी विरोधात लढतात आणि त्यांना विसरून आजकालची मुलं हे असे काही व्ह्यूज आणि लाईक्ससाठी आपल्याच धर्मातील पूजनीय महादेवाच्या नंदीबद्दल असले गलिच्छ शब्द उच्चारणाऱ्या reelstars लोकांचे अनुकरण करत सुटतात.
काही लोक बोलतात की गाई तुमची आई आहे तर बैल तुमचा बाप आहे का? हा हाय बैल आमचा बाप, कारण दूध देणाऱ्या गाईला आम्ही आमच्या आईचा दर्जा देतो आणि महादेवाच्या नंदीला आम्ही आमचा बापच मानतो.
दर्जा देणार.
आणायचा का उडायला तुमच्यावर? हा, आणि सगळ्यांना माहिती आहे बैल कधी एकटा येत नसतो, हा जोडीने येतो, तो पण नांगरा सकट.
याचसाठी का केला होता अट्टहास हिंदवी स्वराज्याचा, मर्द मावळ्यांच्या राज्याचा? आई भवानीचा आशीर्वाद आणि जिजाऊचा लढाऊ बाणा घेऊन धारोष्ण रक्त वाहून आम्ही स्वराज्याची स्थापना केली, तो हा दिवस पाहण्यासाठी.
या व्हिडिओमुळे आपल्याला हे लक्षात येईल की काही निवडक प्रवृत्तींमुळे prayagraj च्या Mahakumbh मधील कुणाच्या अध्यात्मध्यातनं असणाऱ्या तपस्वी वृद्ध साधूंना भोंदू ठरवत आपण धर्माचा अपमान करायला धजावलो नाही, पण फक्त तलवार, घोडी, मिशी दाढी आणि रेडियम चिटकवलेल्या गाडीपर्यंतच शिवछत्रपतींना महत्त्व देणारे स्वयंघोषित शिवभक्तांना आपण पाठिंबा देत सुटलोय. आता भक्त या शब्दाचा साधा आणि सरळ अर्थ तो म्हणजे आपल्या आराध्याची उपासना करत त्याचे गुण अंगीकारण्याचा प्रयत्न करणारा. म्हणूनच विद्यार्थी सरस्वतीला पूजतात आणि पैलवान हनुमंताला पूजतात. आता ह्या असल्या प्रवृत्ती जर स्वतःला shivbhakt म्हणून घेतात तर शिवछत्रपतींचे कणभर तरी गुण यांच्यात आहेत का हे बघणं फार महत्त्वाचं आहे.
तो अब्दुल्ला अब्दुल्ला म्हणतात तो हाच काय?
हा दादा, हाच.
रे आई घाले होट म्हणजे कबर आहे ना, कधीच फोडली असते आम्ही मराठ्यांनी, पण ठेवली पुढच्या पिढ्यांना कळण्यासाठी त्या भिकाऱ्यांची लायकी काय. होट आई घाले, सांग सांग कसा ठोकला होता माझ्या राजानं तुला, सांग सांग कसा फाडला होता माझ्या बापानं तुला.
एकीकडे आपल्या मधुर वाणीने इतरांना मोहिनी घालणारे शिवछत्रपती, ज्यांचं वर्णन करताना समर्थ रामदास म्हणतात, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवछत्रपती कसे बोलत होते हे सांगताना मानसिंग शेखावत म्हणतो, शिवाजी Maharaj इतके अचूक बोलतात की त्यांनी आज बोललेले शब्द जर स्मरणात ठेवले तर ते भविष्यात नक्कीच कामी येतील. जिभेवर साक्षात सरस्वती विराजमान असणारे शिवछत्रपतींचे shivbhakt स्वतःला म्हणून घेणारे हे व्यक्ती असली गरळ समाजात ओकत असतात.
दादा, एक फालुदा दे. 80 रुपये हो गए सेठ. तुला काय भिकारी वाटलो मी? 80 रुपयाचा फालुदा प्यायची लायकी नाही माझी. अरे, एक गुंठा विकली ना का जागे सकाळ तुला विकत घेईन. चुत्या कुठचा चुत्या वाटलो का मी याला? अरे फालुदा शिवी कशाला देता साहेब? साहेब, फालुदा पिऊन जा साहेब. अ साहेब.
आता या व्हिडिओला उत्तर देण्यासाठी कमेंट्समध्ये अनेकांनी शिवीगाळ केलेला आहे, परंतु कधी कधी आपल्या स्वतःच्या लक्षात येत नाही की ही असली जॅकेटे घालून, हातात राजमुद्रेची अंगठी घालून, त्याच हाताच्या अश्लील हातवाऱ्या करत शिवछत्रपतींचं व प्रभू श्रीरामांचं नाव ज्या मुखातून जातं त्याच मुखातून आपण असे अपशब्द बाहेर काढत असतो.
रे आई घाले होट नांगरा सकट.
हल्ली महाराष्ट्रात रील स्टार शिवभक्तांची संख्या इतकी वाढली आहे की एक अख्खं झाड बुच्च करून प्रत्येक पानाच्या ठिकाणी एक रील स्टार shivbhakt जरी बांधला तरी अख्खं झाड पुन्हा भरगच्च भरेल. परंतु यांचा इतिहासाशी काहीही संबंध नसतो, फक्त काही भावनिक वाक्य घेऊन येतात, ते त्यांच्या रील्समध्ये बोलल्या गेले की त्यांना व्ह्यूज आणि लाईक्स हे मिळत असतात. आणि shivjanmotsav जवळ आला की या रील स्टार शिवभक्तांची शिवभक्ती उफाळून येते आणि ती शिवभक्ती एका काळापुरतीच मर्यादित असून ती नंतर कशी कमी होते हे बघण्यासाठी पुढील व्हिडिओ बघूयात.
अरे भावा, ऐक ना, मी तुला ओळखतो रे.
हा.
हा, तू शिवाजी महाराजांबद्दल हे बनवतोस ना, रील्स विल्स?
हो, बनवतो, बोल ना.
मग तुला Chhatrapati शिवाजी महाराजांबद्दल माहिती आहे तुला सर्व?
हो, माहिती आहे. बघ कसं माहिती आहे, आपण Chhatrapati शिवाजी महाराजांचे हक्कदार नाहीत, फक्त त्यांचे वारस आहोत. त्याच्यामुळे सगळं माहितीच असलं पाहिजे ना.
हा, मग मी तुला एक प्रश्न विचारू त्यांच्याबद्दल?
हा, विचार ना.
Chhatrapati शिवाजी महाराजांना शिवराय का म्हणतात रे?
शिवराय, चांगला प्रश्न विचारलायस. सध्याच्या पिढीला काहीच माहिती नाही. बघ कसं माहिती आहे, जेव्हा Maharaj जन्माला आले ना, जेव्हा त्यांचा जन्म झाला तेव्हा त्यांना कोणी शिवराय म्हणत नव्हतं.
हम्म. मग?
सगळे शंभूराजे म्हणायचे, धनी बोलायचे. सगळे शंभूराजे म्हणायचे, धनी बोलायचे.
आता यात चुकीचं काय असं आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटत असेल आणि ते वाटणं साहजिकही आहे. परंतु अशा रील स्टार्सना लाखोंचा जनसमुदाय फॉलो करतो आणि त्यांनी सांगितलेल्या माहितीवरती विश्वास ठेवत असतो. शिवछत्रपतींच्या युवराजांचं नाव शंभूराजे होतं, इतकं साधं गणितही ज्याला कळालं नाही त्यांनी या व्हिडिओमध्ये शिवाजी महाराजांबद्दल सर्व माहीत असल्याचं विधान केलेलं आहे.
सध्याच्या पिढीला काहीच माहिती नाही, त्याच्यामुळे सगळं माहितीच असलं पाहिजे ना.
स्वर्गीय निनाद बेडेकर, बाबासाहेब पुरंदरे अशा अनेक इतिहासकारांनी आपल्या रक्ताघामाने इतिहास जोपासला आणि तो इतिहास वाचायचा सोडून काहीतरी भावनिक इतिहास हे reelstars पोहोचवत असतात आणि तोच इतिहास डोक्यात घेऊन आजची तरुण पिढी चालत असते. त्यामुळे शिवचरित्राचं महत्त्व कमी होत जात आहे. ते कसं ते आपण या व्हिडिओतून बघूया.
ऐक ना भावा, तुला एक प्रश्न विचारू का?
हा बोल ना. हा विचार.
अरे, शिवकाळ म्हणजे काय रे?
शिवकाळ अगदी मस्त प्रश्न विचारलायस, तुला एकदम मनापासून उत्तर देईन त्याचं मी. पण हे जे तुम्हाला प्रश्न विचारलायस ना, त्याचं मी तुला एका स्टोरीमध्ये उत्तर देऊ.
ठीक आहे, चालेल.
बघ काय होतं माहितीये, महाराजांचं सिद्धी जोहर सोबत युद्ध चालू असतं. तर मग महाराजांच्या मावळ मुलकामधून एक माणूस असतो शिवा नावाचा. तर तो शिवा महाराजांना काय म्हणतो माहितीये, त्यांना म्हणतो, Maharaj मी सेम तुमच्यासारखा दिसतो ना हो. तर शिवाजी Maharaj बोलतात, हो तू अगदी माझ्यासारखा दिसतोस. तर मग शिवा असतो तो आतमध्ये जातो, महाराजांसारखे सेम कपडे घालून बाहेर येतो. तर महाराजांना बोलतो, Maharaj बघा मी सेम तुमच्यासारखा दिसतो, तर मला जाऊ द्या ना त्या सिद्धी जोहरला मारू द्या, त्याला काय माहिती Chhatrapati शिवाजी Maharaj कसे आहेत, कसे दिसतात. तर मग तेवढ्यात त्या शिवाला तानाजी मालुसरे बोलतात, शिवा तू थांब, मी जाणार आणि त्या सिद्धी जोहरला मारणार. तेवढ्यात बाजीप्रभू देशपांडे तानाजी मालुसरेंना बोलतात की तानाजी मालुसरे तुम्ही साईडला व्हा, मी जाणार आणि त्या सिद्धी जोहरचा मुंडकं छाटून आणणार. बघ महाराष्ट्राच्या पाठीमागे पण एक असा काळ होऊन गेला की त्याच्यासाठी माणसं मरायसाठी स्पर्धा करत होते. तो म्हणजे माझ्या Chhatrapati शिवाजी महाराजांचा शिवकाळ. jayshivray.
या व्हिडिओत सांगितलेली गोष्ट ही पूर्णपणे दंतकथा असून हिचा इतिहासात कुठेही संदर्भ नाही. यावरून आपल्याला असं समजतं की हे रील स्टार शिवछत्रपतींचा खरा इतिहास न जाणता फक्त आणि फक्त भावनिक गोष्टी तुमच्यासमोर वाक्याच्या स्वरूपात मांडून तुमचं आकर्षण खेचू इच्छितात. एक वेळी आपण हेही मानलं की शिवछत्रपतींचे भक्त होण्यासाठी shivcharitra तज्ज्ञ होणं गरजेचं नाही, परंतु पुढील व्हिडिओमध्ये शिवाजी महाराजांचे मावळे, शिवाजी महाराजांचे भक्त कसे असतात हे सांगितलेलं आहे, ते आपण बघून घेऊया.
शिवराय भावांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. माझ्या गल्लीसमोर एक मोठासा फ्लेक्स लावला आहे. त्या फ्लेक्स मी माझ्या मनामध्ये काय फील आला काय माहिती नाही, मी तो फ्लेक्स वाचला. त्या फ्लेक्समध्ये लिहिलं होतं असं की लाखो दिलोंची शान, लाखो मुलींची जान, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याची जस्ट मी प्रोफाईल चेक केली इंस्टाग्रामवरती, पहिलंच लिहिलं होतं shivbhakt. Chhatrapati शिवाजी महाराजांचे मावळे असे होते का?
मुलींना उद्देशून फ्लेक्स लावणारे किंवा मुलींना उद्देशून पोस्ट करणारे शिवाजी महाराजांचे मावळे नक्कीच नसू शकतात, पण शिवाजी महाराजांचे मावळे असे असतात का?
आणि त्याची जस्ट मी प्रोफाईल चेक केली इंस्टाग्रामवरती, आणि त्याची जस्ट मी प्रोफाईल चेक केली इंस्टाग्रामवरती, लाखो दिलोंची शान, लाखो मुलींची जान.
Chhatrapati शिवाजी महाराजांचे मावळे असे होते का?
गरजेचं नाही आहे इंजिनियर किंवा डॉक्टर बनणं. तू माझ्या आईची सून पण बनू शकतेस, समजलं का शेंबडे?
Chhatrapati शिवाजी महाराजांचे मावळे असे होते का?
एक तू इकडे ये.
इलय इलय इलय.
तू कधी येतोय? खूपच गरगर होतंय आता डोक्यात माझं, म्हणजे खूप टेम्परेचर वाढला असं वाटतंय.
वसाडे गरगर होते तर डॉक्टरकडे जा.
मला असा शटडाऊन करायचं आहे आता.
झोप, झोप.
मोडवर जायचंय आता.
झोप वसाडे झोप.
कदाचित.
ए शिव्या नाही द्यायच्या.
कदाचित कदाचित is right.
आजच्या गावात कोणाशी बोलते होय? ए कोणाशी बोलते? चीट करते ना?
म्हणजे I don't know कदाचित का मतलब क्या होता है?
वसाडी धोका देते, चीट करते ना?
But you understood my point.
हट.
सो ये.
हट निघ, मी नाही येणार.
Chhatrapati शिवाजी महाराजांचे मावळे असे होते का?
यावरून आजच्या तरुण पिढीने आणि समाजाने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की reelstars हे कधीही एका मुद्द्यावरती ठाम नसतात. त्यांची शिवभक्ती ही लहरी असते. shivjanmotsav आला की तिची तीव्रता वाढते आणि shivjanmotsav गेला की तिची तीव्रता कमी होते. त्यामुळे रील स्टार्सच्या विचारांचे अनुकरण करण्यापेक्षा खुद्द शिवछत्रपतींच्या विचारांचे अनुकरण करा. Chhatrapati शिवाजी Maharaj हे काय कुण्या एकाचे नाहीत, त्यांच्यावर हक्क गाजवणारे आम्हीही कुणी नाही, ते सर्वांचेच आहेत. शिवछत्रपतींवरती सर्वांनी प्रेम करावं, पण फक्त आणि फक्त प्रेम करावं, गाढव प्रेम नाही. हे शब्द ऐकायला थोडे अवघड आणि विचित्र वाटतायत, पण परिस्थिती तशीच आहे. शिवछत्रपतींच्या स्मारकांची आणि पुतळ्यांची महाराष्ट्रभरात कुठे कमतरता आहे असं मला तरी वाटत नाही. तरीही इथे माणसाला शिवाजी महाराजांचा अर्ध पुतळा बनवण्याच्या अनावश्यक प्रयत्नात तोंडाला काळं फासून काहीतरी विचित्र वेशभूषा करून त्याला एका बॉक्समध्ये उभं केलेलं आहे. आणि ह्या व्हिडिओला चक्क 4 लाखाहून अधिक लाईक्स आहेत. खरंच तुम्हालाही ही वेशभूषा जर मनापासून आवडलेली असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये जाऊन मला बिनधास्त मूर्ख म्हणा. शिवाजी महाराजांवरचं आपलं प्रेम दाखवण्यासाठी shivjanmotsav जवळ आला की बरेच जण फोटोग्राफी करून ते पोस्ट सोशल मीडियावरती टाकत असतात. त्यापैकीच ही एक पोस्ट आहे ज्यात शिवछत्रपतींची मूर्ती हातात घेऊन कोंबडीच्या पिसाऱ्याप्रमाणे काहीतरी विचित्र वेशभूषा करून हा फोटो काढलेला आहे. यातून आपल्याला ही गोष्ट समजली पाहिजे की शिवाजी महाराजांवरच्या प्रेमाचं जर एखादं मीटर काढलं तर कुणाचं शिवाजी महाराजांवर किती प्रेम आहे हे मोजता मोजता ते मीटर फुटून जायची पाळी येईल. पण शिवाजी महाराजांवरचं प्रेम दाखवण्यासाठी आपण कळत नकळत त्यांचा अपमान करतोय ही गोष्ट आपल्याला यातून समजली पाहिजे.
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलेत आला, खान डौलत डुलेत आला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
राजाला पाहून खान म्हणतो कसा,
<laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहा विमान मान्याला, खान दहा विमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटळा बाहेर.
भाई रे आला जी जी, भाई रे आला जी जी जी.
शिवाजी महाराजांबद्दल माझ्याही मनात नितांत आदर आहे, परंतु हा व्हिडिओ बघून हसू अनावर होत आहे. शिवछत्रपतींचं व्यक्तिमत्व इतकं तेजस्वी होतं की ते वर्णन करताना राजस्थानी मानसिंग शेखावतही म्हणतो की शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व असं आहे की ते लाखो व्यक्तींमध्ये जरी उभे राहिलेत तरी हा राजा आहे हे सांगण्याची कुणाला गरज भासणार नाही. आणि अशा शिवछत्रपतींची वेशभूषा करताना हे असलं काहीतरी डोक्यावरती परिधान केलंय, तो नीट धड मंदिलही दिसेना. लाखो फॉलोअर असलेले हे reelstars यांना शिवछत्रपतींची वेशभूषा करून जर व्हिडिओ करायचाच होता तर त्या वेशभूषेची व्यवस्था तरी व्यवस्थित करायची होती. या व्यवस्थेपेक्षा शाळेतले मुलं सुद्धा अधिक चांगली वेशभूषा करतात. या डोक्यावरचा मंदिर कशा पद्धतीचा दिसतोय, मंदिर पडल्यानंतर शिवाजी महाराजांनी हेअरकट मारलेला दिसतोय. यावरून आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण कळत ना कळत आपल्याच आराध्य असणाऱ्या शिवछत्रपतींचा अपमान करतोय आणि हे आपण समाजाच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. या व्हिडिओचा उद्देश कुणालाही ट्रोल करणे असा मुळीच नाही, फक्त आणि फक्त शिवछत्रपतींचा कळत नकळत आपणच अपमान करतोय हे समाजाच्या लक्षात आणून देणे इतकाच आहे. अशाच शिवछत्रपतींच्या चरणी निष्ठा बाळगण्यासाठी बघत राहा Ashtapailu Raja Shivchhatrapati. jaybhavani, jayshivray.